नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली दोन हजार अकरा क्विंटल, जास्तीचा दर आहे तेरा हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक आलेली पंचावन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे वीस हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतरा हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली पंधराशे क्विंटल, जास्तीचा दर आहे तेरा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा जात आहे राजापुरी हळद, जास्तीत दर आहे बारा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती नांदेड या ठिकाणी जास्तीत दर आहे चौदा हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेरा हजार चारशे रुपये क्विंटल.